नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nirogi Ayush या मराठी यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, दिवसभर ऊर्जा टिकवण्यासाठी एकवीस सोपे उपाय. आपल्या रोजच्या आयुष्यात दिवसभर तर काम असतेच, पण त्याचबरोबर ऊर्जा आणि ताजेपण टिकवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या ऊर्जा स्तरावर परिणाम करणारे अनेक गोष्टी असतात आणि आज आपण एकवीस असे सोपे उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुमची ऊर्जा दिवसभर कायम राहील. चला तर मग सुरू करूया. एक. सकाळी वेळेत उठणे. सकाळी लवकर उठल्याने शरीराची नैसर्गिक सायकल सुरळीत होते आणि दिवसभर एनर्जी टिकते. दोन. दिवसाची सुरुवात कोमट पाणी पिऊन करा. हे शरीरातील टॉक्सिन्स काढून टाकते. तीन. हलका व्यायाम किंवा योगासनं. पंधरा ते वीस मिनिटांचा हलका व्यायाम रक्ताभिसरण सुधारतो. चार. प्राणायाम व श्वसन नियंत्रण. फुफ्फुसांना ऑक्सिजन मिळतो आणि मेंदू सक्रिय राहतो. पाच. हेल्दी ब्रेकफास्ट. ओट्स, फळं, ड्रायफ्रुट्स यांचा समावेश असावा. सहा. पुरेसे पाणी प्या. दिवसभर आठ ते दहा ग्लास पाणी प्या. सात. लहान लहान अंतराने चालणे. लांब वेळ बसू नका. दर एक तासाला दोन मिनिटे चालावे. आठ. ग्रीन टी किंवा हर्बल टी. हे नैसर्गिकरित्या एनर्जी वाढवते. नऊ. आवश्यक प्रमाणात झोप. रोज सहा ते आठ तास झोप घ्या. दहा. पातळ जेवण. अति तळलेले किंवा जड जेवण टाळा. अकरा. मधातून नैसर्गिक साखर घ्या. थकवा आला तर एक चमचा मध घ्या. बारा. हसणे. हसल्याने शरीरात हॅपी हार्मोन्स वाढतात. तेरा. डार्क चॉकलेट थोड्या प्रमाणात घेतल्यास एनर्जी मिळते. चौदा. कामाचे नियोजन करा. महत्त्वाच्या कामांसाठी सकाळी वेळ ठेवा. पंधरा. फोन स्क्रोलिंग कमी करा. डिजिटल थकवा कमी करा. सोळा. फळं खा. बदाम, अक्रोड, सफरचंद, केळी खा. सतरा. पॉवर नॅप. दुपारी पंधरा मिनिटे डोळे मिटून आराम करा. अठरा. सकारात्मक विचार. मनातील नकारात्मक विचार दूर करा. एकोणीस. खोल श्वास घ्या. डीप ब्रीदिंग केल्याने शरीर रिलॅक्स होते. वीस. पाणी कमी होणार नाही याची काळजी घ्या. पाण्याच्या बाटलीसह राहा. एकवीस. सायंकाळी चालणे. संध्याकाळी वीस मिनिटे चालणे दिवसभराचा थकवा दूर करते.
ही होती दिवसभर एनर्जी टिकवण्यासाठी एकवीस सोपे उपाय. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या हेल्थ टिप्ससह. तुमचा दिवस ताजेतवाना आणि आरोग्यदायी जावो. धन्यवाद. सूचना: हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक व माहितीपर उद्देशाने तयार केलेला आहे. येथे दिलेले उपाय, टिप्स आणि सूचना हे सर्वसामान्य माहितीवर आधारित आहेत. हे वैद्यकीय सल्ला, मेडिकल ॲडव्हाइस नाहीत. कोणतेही मोठे जीवनशैलीतील बदल करण्यापूर्वी किंवा आरोग्यविषयक अडचणी असल्यास तज्ज्ञ डॉक्टर किंवा आहारतज्ज्ञ यांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. या व्हिडिओमधील माहितीचा वापर करताना होणाऱ्या परिणामांसाठी व्हिडिओ निर्माते जबाबदार राहणार नाहीत.